तिरुपती संस्थेच्या चेअरमनपदी सतीश मिठारी, व्हाईस चेअरमनपदी अख्तर पिरजादे यांची बिनविरोध निवड. पलूस तालुक्यातील रामानंद नगर येथील तिरुपती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. यावेळी संस्थेच्या चेअरमनपदी सतीश मिठारी आणि व्हाईस चेअरमनपदी अख्तर पिरजादे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सहाय्यक निबंधक कार्यालय पलूस येथील अधिकारी सचिन पाटणकर हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेवेळी चेअरमन पदाकरिता सतीश मिठारी आणि व्हाईस चेअरमन पदाकरिता अख्तर पिरजादे यांची नावे आल्याने त्यांची चेअरमन, व्हाईस चेअरमन म्हणून निवड बिनविरोध झाली आहे, असे निवडणूक निर्णय अधिकारी सचिन पाटणकर यांनी घोषित केलं. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीनंतर सतीश मिठारी आणि अख्तर पिरजादे यांचा सत्कार संस्थेचे संस्थापक माजी सभापती दीपक मोहिते व निवडणूक निर्णय अधिकारी सचिन पाटणकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पाटणकर साहेबांचा सत्कार देखील संस्थेचे संस्थापक माजी सभापती दीपक मोहिते यांनी केला. यावेळी बोलताना दीपक मोहिते म्हणाले, अतिशय कठीण परिस्थितीमध्ये या संस्थेची स्थापना झाली, परंतु गेली पंचवीस वर्षापासून ही संस्था चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी संस्था वाढीकरिता प्रयत्न करावेत. यावेळी व्हाईस चेअरमन अख्तर पिरजादे म्हणाले की, संस्थापक दीपक मोहिते यांनी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला चेअरमन आणि व्हाईस चेअरमन अशी पदे बहाल केली. त्यांच्या विश्वासास पात्र ठरून संस्थेच्या उन्नतीकरिता आम्ही प्रयत्न करू, असे अभिवचन दिलं. यावेळी संस्थेचे संचालक रोहन दीपक मोहिते, सिद्धेश्वर कोंडिबा कुंभार, जावेद बरकत अली पठाण, संदीप महादेव कुंभार, सुदाम महादेव फाटक, वैशाली दीपक मोहिते, ऋतिका रोहन मोहिते, सचिव चंद्रकांत नेर्लेकर, गजेंद्र कुंभार, संतोष फडणीस, विजया मुळीक आदी उपस्थित होते. शेवटी आभार गजेंद्र कुंभार यांनी मानले.
जबाबदारीला आम्ही निश्चितपणानं पात्र ठरू आणि या संस्थेचा नावलौकिक कसा होईल, ए आर साहेबांच्या ऑफिसचे इथं प्रतिनिधी आलेले आहेत पाटणकर साहेब, त्यांना पण मी अभिवचन देतो की सहकारी संस्था टिकल्या पाहिजेत. अडचणीमध्ये आलेल्या संस्था कशावर काढायच्या हे तुम्ही बघत असता. आणि सहाय्यक निबंधक साहेबांचा पण या ठिकाणी दुय्यम निबंधक असतील, आपले डी डी आर साहेब असतील, तुमचा दृष्टिकोन असा आहे की सहकार टिकला पाहिजे.